आपल्या चुका आपल्या पदराकडे घालत असते. त्यानंतर पुढची कविता सादर करण्यासाठी मी निमंत्रित करतोय सन्माननीय सुचिता बागडे-खाडे मॅडम यांना. आपण आपली कविता सादर करावी.
मी सुचिता गणेश खाडे, राहणार सायन, जिल्हा सातारा. कवितेचं शीर्षक आहे आई. साठी साठीतली आई, म्हणजे जवळपास 60 वर्ष वय असलेली. साठी साठीतली आई मला बोलली असं काही, माझ्या पोटचं हे पोरं मला दुरूनच पाही. साठी साठीतली आई मला बोलली असं काही, माझ्या पोटचं हे पोरं मला दुरूनच पाही. झाले जेव्हा मी आई मुख न्याहाळून पाही, झाले जेव्हा मी आई मुख न्याहाळून पाही, माझं काळीज हातात हेच सुख सर्व काही. मग पालन पोषण, मग त्याचं पालन पोषणाला ती लागते. मग पालन पोषण परवा जीवाचीही नाही, मग पालन पोषण परवा जीवाचीही नाही, सुख मिळावे यथार्थ अश्रू डोळ्यातून वाही, सुख मिळावे यथार्थ अश्रू डोळ्यातून वाही. माझा लाडोबा गणोबा, माझा लाडोबा गणोबा मिळो त्याला सर्व काही, माझा लाडोबा गणोबा मिळो त्याला सर्व काही, दृष्ट लागू नये त्याला पार्वतीचा जप ठाई ठाई, पार्वतीचा जप ठाई ठाई. वाढविते त्याला असा, वाढविते त्याला असा काटा ऋतू नये पायी, वाढविते त्याला असा काटा ऋतू नये पायी, केला हाताचा पाळणा कष्ट संपतच नाही, केला हाताचा पाळणा कष्ट संपतच नाही. सुरू जाहल्या मागण्या, आता जसं मुलाला कळायला लागतं त्याच्या मागण्या सुरू होतात. सुरू जाहल्या मागण्या अपेक्षाही खूप काही, सुरू जाहल्या मागण्या अपेक्षाही खूप काही, आई गरीबच होती पण कोसळली नाही, आई गरीबच होती पण कोसळली नाही. दिले सर्व काही, दिले सर्व काही रीती जाहली शहाणी, दिले सर्व काही रीती जाहली शहाणी, पैशाचंच मोल आहे कधी कळलंच नाही, पैशाचंच मोल आहे कधी कळलंच नाही.
आता त्याला नको ती, तिचं आता वय झालंय, आता त्याला नको ती त्याची भागली गरज. आता त्याला नको ती त्याची भागली गरज. आई नावाचं छप्पर त्याला वाटतंय ओझ. आई नावाचं छप्पर त्याला वाटतंय ओझ. माझं सांगणं तुम्हाला, माझ्यासारख्या ज्या आई आहेत सगळ्या, माझं सांगणं तुम्हाला माझ्यासारख्या आयांनो, माझं सांगणं तुम्हाला माझ्यासारख्या आयांनो, संस्कारांचं धन द्यावं वेळ काढून बायांनो. नको सुखाची अपेक्षा, सुख आलं की सगळं कसं आयतं गोड वाटतं. नको सुखाची अपेक्षा आयतच वाटे गोड, कष्ट मी करून मिळू दे त्याला स्वबळावर, कष्ट करून मिळू दे त्याला स्वबळावर. नको सुख नको धन नको माझं भारंभार, नको सुख नको धन नको माझं भारंभार, आई त्यालाही कळू दे त्याचं होईल कल्याण, आई त्यालाही कळू दे त्याचं होईल कल्याण, आई त्यालाही कळू दे त्याचं होईल कल्याण. धन्यवाद.